अशी बनवाबनवी चित्रपट आपण सर्वांनी पाहिला आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांचा तो आवडता देखील आहे. चार होतकरू तरुण पुण्यामध्ये संधीच्या शोधामध्ये येतात. ते प्रयत्न करतात, थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना यशही मिळतं आणि ते सेटल होतात. तसंच मित्रांनो, दुसऱ्या बाजूला एक पुणेरी पात्र दाखवलं आहे सुधीर जोशी यांचं घर मालक म्हणून. मित्रांनो, पूर्वीपासून जर आपण बघितलं, पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये जे लोक राहतात त्यांच्या फक्त बोलण्यातच नाही तर वागण्यात देखील शिस्त आणि शिष्टाचार अशा गोष्टी आढळतात. सुधीर जोशी हे जरी खडूस दाखवले असेल तरी त्यांचीही मागणी शिस्त आणि शिष्टाचार याच गोष्टींची असते. मोजून मापून ठेवलेले भाडेकरू, वेळ पाळणे, विशेष म्हणजे रात्री येण्याची वेळ पाळणे, धूम्रपान मद्यपान निषिद्ध वगैरे वगैरे. पण अशा प्रकारची शिस्त आजकालच्या पुण्यामध्ये जरा शिथिलच दिसते. तसंच अलीकडे एक पुण्यामध्ये एक प्रकरण घडलं होतं गणेशोत्सवादरम्यान. माजी नेत्याचं एक वक्तव्य आणि शिक्षण आणि नोकरीसाठी आलेल्या काही विद्यार्थ्यांचं, तसे त्या विद्यार्थ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया होत्या. कोणाचे सकारात्मक तर कोणाचे नकारात्मक. विशेष प्रतिक्रिया म्हणजे MPSC आणि UPSC देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या होत्या. त्यातली एक मी हायलायटेड सांगतो तुम्हाला की पुण्यासारख्या शहराची इकॉनॉमी आमच्यामुळे चालते अशा त्या विद्यार्थ्यांचं वक्तव्य होतं. ते काही अंशी खरं जरी असलं तरी त्यांच्या वक्तव्यामुळं कळतं की त्यांची MPSC UPSC का निघत नसावी. मित्रांनो, ही गावं शहरं असो याच्यावर कोणाचाही वैयक्तिक हक्क नाही आहे, सगळ्यांचा समान हक्क आहे. महाराष्ट्रामध्ये विविध जिल्हे आहेत, त्या विविध जिल्ह्याचे विविध वैशिष्ट्ये आहेत आणि त्याचा प्रत्येकाला अभिमान देखील आहे. तसंच पुण्यामध्ये देखील आहे. पुणेकरांना पुण्याच्या संस्कृतीचा अभिमान आहे. बस त्यांची अशी अपेक्षा आहे की त्या संस्कृतीला धक्का लागू नये आणि त्याची मोडतोड होऊ नये.